हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI Indian चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मच्छी फ्राय आणि मच्छीचं कालवण. इथे मी 2-3 प्रकारची मच्छी घेतलेली आहे. कोलंबी घेतलेली आहे, बांगडा घेतलेला आहे, पापलेट आहे आपल्याकडे आणि बोंबील आहेत. यासाठी लागणार आहे आपल्यांना एक ओलं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्यांना. आणि मच्छी छान फ्रेश धुवून घेतलेली आहे. एक लिंबू घेतलेला आहे मच्छीवर टाकण्यासाठी आणि मच्छीला चिराही मारून घेतलेला आहे. आणि सर्वप्रथम आपण तयारी करूया वाटणाची. वाटून घेते मी. आपली कढई गरम होत आहे. वाटण झालेलं आहे आपलं. आपण सर्वप्रथम गॅस ऑन करून घेऊया आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये आपण घालून घेऊया मसाला. हा मसाला छान खमंग परतून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण हा जो बोंबील आहे हा मी कट करून घेतला आहे मधून आणि याला अजून मधनं अशी चीर देऊन घ्यायची जेणेकरून बोंबील पूर्ण खोलून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व बोंबील मधनं असे चिरा देऊन घेतले आणि यावर हळद, मीठ, लिंबू मी पिळून घेणार आहे. आणि मसाल्यामध्ये आपण घालून घेऊया लाल तिखट. घरचेच मसाले घालायचे आहे. लाल तिखट घातलेला आहे मी, काश्मीरी मिरची घातलेली आहे, गोडा मसाला, घरचं लाल तिखट आहे. हे सर्व घालून घ्यायचं आहे. छान मसाला खमंग पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मसाले छान भाजून घ्यायचे आहेत आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. तर गरम पाणी मी इकडे करून घेतलेलं होतं. या कालवणामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. जेवढं पाणी आहे तेवढं पाणी घालून घ्या. थोडंसं पाणी जास्त घालून घ्यायचे कारण याच्यामध्ये आपली कोलंबी शिजणार आहे, रस्सा थोडासा आटणार आहे, त्यामुळे हवे असलेल्या ग्रेव्हीपेक्षा थोडंसं पाणी जास्त घाला.
आणि हलकीशी अशी उकळी आली आहे आपल्या कालवणाला. आपण याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली, साफ केलेली अशी कोलंबी टाकून देऊया. यातली मी थोडीशी कोलंबी फ्राय करण्यासाठीही मी काढून घेतलेली आहे, कारण आमच्या घरामध्ये फ्राय केलेली कोलंबीसुद्धा सर्वांना आवडते. अशा प्रकारे सर्व कोलंबी मी टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला इकडे बोंबील आणि बांगडा, पापलेट, कोलंबी ही सर्व मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर मी कढई तिकडे शिफ्ट करणार आहे. अशा प्रकारे मी सर्व बोंबलाला, सर्व मच्छीला मी लिंबू, हळद, मीठ लावून एका साईडला ठेवून दिलेलं आहे. कढई तिकडे शिफ्ट करून घेऊया आणि ह्याच्यावरती पॅन ठेवणार आहोत आपण. तोपर्यंत आपण मच्छी फ्रायसाठीचा मसाला बघूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. त्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्यांना आपले घरचेच मसाले, जे की हळद आहे, गोडा मसाला आहे, लाल तिखट आहे. आपल्या घरामध्ये जे अवेलेबल मसाले आहेत तेच आपल्यांना मच्छी फ्रायसाठी घालायचे आहे. आम्हाला मच्छी तिखट हवी आहे म्हणून मी लाल तिखट जास्त घालून घेतले. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडंसं आवडीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि पॅन आपला गरम झाले आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि सर्व पॅनला तेल सर्व साईडने असं पसरून घेते आणि एक एक करून आता आपण याच्यामध्ये मच्छी घालणार आहोत. त्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा लसूण कट करून घातलेला आहे, थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि एक एक करून आता मी याच्यामध्ये मच्छी टाकून घेणार आहे. हे बोंबील आहेत, या बोंबलाला छान असं सर्व बाजूंनी मसाला लावून घ्यायचा आहे आणि एक एक करून आपण मच्छी पॅनवरती घालून घ्यायची आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. सर्व बाजूंनी मच्छी लावून घेतलेली आहे. हा पापलेट आहे, पापलेटही मी एका साईडला ठेवून देते आणि सर्वच मच्छी एकदम तळून होणार नाहीये, मी थोडी थोडी करून मच्छी तळून घेते.
हा बांगडा आहे. बांगड्यालाही छान असं सगळ्या बाजूनी मसाला लावून घ्यायचा आहे. आणि थोडीशी कोलंबी आहे, तर मी कोलंबीही थोडीशी फ्राय करून घेणार आहे तव्यावरती. बाकीची मच्छी आपण नंतर तळणारच आहोत. तोपर्यंत या मच्छीला जास्त हलवायचं नाहीये. एकदा ते दोनदाच या मच्छीला हात लागला गेला पाहिजे. सतत आपण सारखा सारखा त्याला चमचा लावून जर हलवलं तर मच्छी तुटते. मी बराच वेळ इथे ठेवली होती मच्छी आणि बघून घ्यायचंय की जोपर्यंत खालनं त्याला छान असं तेल सुटलेलं नाहीये, मच्छी छान सुटलेली अशी दिसते पॅनवरती, तेव्हाच त्याला हात लावायचा आहे. अन्यथा मच्छीला हात लावायचा नाहीये सारखा सारखा, नाहीतर सर्व मच्छी तुटली जाते. बघू शकता तुम्ही, माझी एकही मच्छी तुटणार नाहीये, कारण मी त्याला लगेचच हात लावलेला नाहीये. आणि छान पलटी करून झाल्यानंतरही मी त्याला लवकर हात लावणार नाहीये. आता ही एकदा पलटी करून झाली आहे, आता मी डायरेक्टली काढायच्या वेळेलाच त्याला पलटी करणार आहे, एकदाच, सतत नाही. अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने बघू शकता तुम्ही, एकही मच्छी माझी तुटलेली नाहीये. अगदी खरपूस खमंग अशी मच्छी आपली फ्राय करून झालेली आहे. अजिबात तुटत नाहीये. पण असं झालेलं आहे ना की पॅनवरती मी थोडी जास्तीची मच्छी टाकून घेतली आहे, त्यामुळे मला इथे मच्छी पलटण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतोय. पण काही नाही, मच्छी तुटणार नाही आहे आपली. अगदी छान अशी खमंग अशी फ्राय झालेली आहे आपली मच्छी. अशा प्रकारे आपली मच्छी रेडी आहे.